हा.
आणि इथे थोरल्या बाबांचे वडील कायम इथे परशावर राहायचे, बरोबर की नाही?
हो.
परशाजवळ धग घेण्यासाठी, शेक घेण्यासाठी धाकटू चिमा जाधव, देवजी चिमा जाधव हे इथे सतत धग घेत
काय नाव काय त्यांचं? अरे बापरे! हा.
मरताना
राहायचे.
म्हणजे डक म्हणजे इकडे हे होतं.
आजारी पडले ना
आग पेटवून ठेवतात.
शेकोटी शेकोटी.
भाऊ, आम्ही अं, म्हणजे बाकी मुलांना कोणाला घ्यायचं नाही आजोबा.
शेकोटी.
हा
म- तो अं, मच्छीला जायचं ना, ते ते भाजून
हा पाहिला.
हा.
ठेवायचे मच्छी.
हा
नंतर मी उठलो की मला गपची पाहून द्यायचे. आणि मरताना त्या का कमरेमध्ये चावी होती.
हो.
हा चावी होती होय.
अरे बापरे!
हां, ती चावी मग मा माझ्या हातात दिली.
हा, क्या बात है,
हे बाबा
बघ,
जबरदस्त.
मग
म्हणजे दृष्टिकोन, पूर्वीच्या लोकांचा दृष्टिकोन कसा बघ.
हा, बरोबर.
त्या ते पैसे मग पाचशे रुपये तेव्हा होते.
अरे बापरे!
तेव्हा पाचशे रुपये
हां, कोण तेव्हा मग बाबांच्या हातात ती दिली.
हा हा, मस्त मस्त.
बाबांच्या हातात दिले. छान छान छान. आणि हे मे मध्ये
बाकी कुला पोरांना उभा उभा नाही करायचे, म्हणजे घरात
अरे बाप!
दुसरं कोणाला उभं करायचे नाहीत, ते
मोठं.
हा,
हम्म, आजोबा.
फक्त या सुभाष काकांना जवळ त्यांना जवळ घ्यायचे आणि बऱ्याचशा गोष्टी सुभाष काकांना सांगायचे.
बरोबर.
आणि आता तेच
हा,
ह्या माझ्या
घर सांभाळत आहे अजूनही, ते जुनं घर तेच
हां.
नातू,
ब
सांभाळत आहे.
ह्या नातवावर त्यांचा जीव जास्त होता, ह्या नातवाशी त्यांचं प्रेम जास्त होतं आणि
हम्म.
धाकटू यांचं.
ना
विश्वास पण होता. म्हणून बऱ्याच लहान मोठ्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगून ठेवल्या त्यांनी.
म्हणजे तुम्ही तुम्ही त्यांना चांगलं बघा बघ.
म्हणजे काय,
सेवा केली आम्ही म्हातारीची, आमच्या आजीची पण,
तुम्हाला पण
आजी पण
काय म्हणताय काय?
आजीची पण.
आजीशी पण?
मग
म्हणजे अकराला जात ना आजोबा, ते डोंगर किल्ला होता हरणीच्या वाट्यावर.
हाय हाय.
हा हरणीच्या वडिला डोंगर केलं होतं.
ते डोंगरात आम्ही मग त्या डबा घेऊन जायचे.
हा,
चिपूट मग एवढे,
हो.
चिबूड मोठे मोठे होते
हा हा विलासना मी जायचो.
होय काय?
ते. आपण पातीचं घरा बोलतो ना, तो डोंगरच केली नव्हता पूर्णपणे.
हा हा, तिकडे पावटा बिवटा लावायचा हो काय?
पा पावटा नाही,
हा,
मग हलवा हलवा,
हलवरी
शेतात ठेवायला
नाचणी नाचणी
नाचणी.
नाचणी नाचणी लावायचात ना?
नाही,
हा
हो.
बाटी ठेवायला सांग. बाळ
आता जाताना काढूया ना तिकडे थांबून, गाडी थांबून मला तिकडे
बाळाने सगळ्या प्रकारची झाडं लावली.
ते काय आलं झालं ना,
शूट करायचंय.
हा ते आम्ही अर्ज पाणी केलेलं
ते काय आलं केलं होतं.
मी जांभळाच्या बिया देऊ का?
आहे आणि अजून एकदा अर्ज करून नंतर माहितीच्या अधिकाराखाली काय
टाकून ठेवाल काय?
बघा.
जांभळाच्या बिया देते.
प्राप्त होते काय माहिती ते बघतोय मी.
हा, ते ना ते ना त्या रुजवतील ना.
काय तुमची परमिशन आहे ना, त्याच्यात विशेष काय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. क्या बात है, इसको बोलते दिमाग.
आणि तो काय म्हण तो तो काय म्हणाला,
बालाला
बाल.
मी
एक डझन आंबा आहे.
हा, एक डझन ना?
सही देईन
हा हा, व्हिडिओ व्हिडिओ, येस.
हा, एक डझन वरती एक एक्स्ट्रा.
आमचं जे भांडण आहे ते आम्ही मिटवू.
अरे एक डझन आणि एक एक्स्ट्रा वरती फ्री फ्री.
म्हटलं तर मला कशाला त्याच्यामध्ये ओढत,
<laughs> मला दोन डझन आणि
तुला दोन डझन आहे आणि त्याच्या आणि त्याच्यावर दोन फ्री.
ते मिटवा, तुम्ही त्याच्या पुढे तुम्ही सांगा.
दोन फ्री. अच्छा, हा हा, वा वा, भाच्याला आणि मामाला एक वेगळा.
तर म्हटलं सुभाषला सांगतो.
अरे बापरे,
आणि
हे
क्या बात आहे.
तुमच्या कानावर तुमचा एक मेसेज टाकला
मुंबईला जांभळं खाल्ली आम्ही, त्या
हा,
होता मी, तुम्हाला मेसेज टाकला आणि त्यांना तसं बाबा मी तुमचा निरोप सुभाषकडे पाठवलाय आणि विनंती केली, पण त्यांनी अजूनपर्यंत मला काही प्रतिक्रिया दिलेली
जांभळाच्या बिया आम्ही आणल्यात, त्या थोड्याशा तुम्हाला देते, तर तुम्ही इकडे टाकून ठेवा, आली झाडं रुजली तर रुजली. हा गावचा ठेवा आहे,
सही आहे,
नाहीये
टाकून ठेवा,
काही ना काहीतरी होत.
असं त्यांना परत मेसेज पाठवला.
रुजली तर रुजली. हा.
मस्त.
आता तुमच्या दोघांचा काय घरगुती विषय आहे, तर माझा त्या विषयाशी तुम्ही कशाला जोडता असं बोललो मी. तर नाही आम्ही करणार आहोत पण नंतर करणार, नाही आम्ही करणार आहोत पण नंतर करणार. काय करतायत ते करू शकता.